Aambegaon तालुका विद्या विकास मंडळ संचलित जनता विद्या मंदिर ज्युनियर कॉलेजच्या शिरपेचात मानाचा तुरा. Janata Vidya Mandir Junior College of Arts, Commerce, Science व एम सी व्ही सी विभाग अंतर्गत एकोणीस वर्षे वयोगटातील मुलींच्या क्रिकेट संघाने उत्कृष्ट कामगिरी करून शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये कनिष्ठ महाविद्यालयातील मुलींच्या संघाने विभाग स्तर स्पर्धेमध्ये प्रावीण्य संपादन करत राज्यस्तरासाठी संघ निवड झाली असून सर्व सहभागी संघातील खेळाडूंना प्रशस्तीपत्रक व नवीन युनिफॉर्मचे वाटप बक्षीस म्हणून आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष तुकाराम काळे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष श्याम होनराव, संस्थेचे सल्लागार ॲडव्होकेट महेश काळे, नरेंद्र काळे, घोडेगावचे उपसरपंच सोमनाथ काळे उपस्थित होते. याप्रसंगी ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व प्राध्यापक वर्ग व क्रिकेटच्या संघाला मार्गदर्शन करणारे शिक्षक राजेंद्र पानसरे सर आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. या बातमीचे काही दृश्य पाठवली आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी, पाहूया.
आपण आपल्या संस्थेचं नाव चांगल्या प्रकारे उज्ज्वल करायचं काम आपण ज्या ज्या खो खो असतील, कबड्डी असतील, क्रिकेट असतील, या स्पर्धेमधनं आपण ज्या वेळेला अ, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर जातो, त्यावेळेला आपल्या संस्थेचं नाव चांगल्या प्रकारे उंचवायचं काम तुम्ही करता. म्हणून म्हणूनच आपल्या शाळेतील आता ज्युनियर कॉलेजचे जे विद्यार्थी आहे आणि ते क्रिकेटसाठी खेळायला जाणार आहेत एकतीस तारखेला आणि त्या विद्यार्थिनींना जो ड्रेस पाहिजे होता जो क्रिकेटचा, तो आपण संस्थेचे अध्यक्ष तुकाराम काळे यांना विनंती केली आणि तो त्यांनी ज्या वेळेला सांगितलं त्याच वेळेस म्हटले की आपण आपल्या संस्थेमधनं त्यांना ड्रेस उपलब्ध करून देऊ आणि आता त्याचा अनावरण सोहळा आपण या इथे पार पाडला. मनापासून संस्थेचं, सर्व विद्यार्थ्यांचं आणि तुम्ही इथून पुढच्या काळात सुद्धा चांगल्या प्रकारे क्रिकेट, कबड्डी, रनिंग यामध्ये भाग घेऊन चांगल्या प्रकारे तुमचं स्वतःचं आणि संस्थेचं नाव असंच उज्ज्वल करावं असे शुभेच्छा देतो आणि थांबतो.